दुष्काळ आणि अवकाळी पावसामुळे शेतीमालाच्या उत्पन्नात मोठ्या प्रमाणामध्ये खरं तर घट झाली आहे आणि सध्या शेतीमालाचे बाजारभाव चांगलेच कडाडलेत. टोमॅटोचं हब असलेल्या Narayangaon कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टोमॅटो आता हजारी पार गेलाय. वीस किलोच्या कॅरेटला बाराशे रुपयांपर्यंतचा भाव मिळतोय. सर्वसामान्यांना शंभर रुपयाहून अधिक रुपये असा टोमॅटोसाठी मोजावे लागतात. एका किलोसाठी टोमॅटोचा हा भाव आहे. शंभर रुपयांहून पुढेही टोमॅटोचे दर गेलेले आहेत. Narayangaon कृषी उत्पन्न बाजार टोमॅटो आता हजार रुपयांच्या पार गेलेला आहे आणि वीस किलोच्या कॅरेटला बाराशे रुपयांपर्यंतचा हा भाव मिळतोय. तर Narayangaon कृषी उत्पन्न बाजार समितीतून याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापोडे यांनी.
टोमॅटोने सध्या चांगलाच भाव खाल्ला असून टोमॅटोचे बाजारभाव हे खरं तर हजारी पार गेलेले आहेत. वीस किलोच्या कॅरेटला अकराशे ते बाराशे रुपयांचा बाजारभाव मिळतोय. सध्या मी टोमॅटोचा हब असलेल्या Narayangaon कृषी उत्पन्न बाजार समितीत आलेलो आहे. खरं तर यावर्षी दुष्काळाची गंभीर परिस्थिती होती, त्यात अवकाळी पावसाचं संकट होत संकट होतं, तर दुसरीकडे रोगराईचा प्रादुर्भाव वाढल्याने टोमॅटोचं उत्पन्न मोठ्या प्रमाणात घटलेलं आहे. शेतकऱ्यांना एकरामध्ये जे उत्पन्न निघायला पाहिजे ते निघत नाही, त्यामुळे बाजार समितीत टोमॅटोची आवक घटल्याने सध्या बाजारभाव तेजीत आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी या ठिकाणी शेतकरी आहेत, व्यापारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या आता?
सध्या टोमॅटोला बाजार हजार बाराशे रुपये बाजार आहे. एकरी उत्पादन जे शे दीडशे कॅरेट निघायला पाहिजे एका तोड्याला, ते आता नाही म्हणलं तरी शेतकऱ्याचे वीस आणि पंचवीस कॅरेट निघतायत. त्यामुळं बाजार जरी वाढला असेल तरी शेतकऱ्याला त्याचा फायदा नाही, कारण त्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणामध्ये घटलेलं आहे.
बाजारभाव जरी चढले असले तरी शेतकऱ्यांना मात्र फायदा होताना दिसत नाही, कारण की
Zee twenty-four Taas.